नमस्कार मित्रांनो, AW Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सगळ्यात महाराष्ट्राच्या लढतीकडे लक्ष आहे महाराष्ट्राचं, ती म्हणजे येवला लासलगाव मतदारसंघाचा ची लढत आहे. मित्रांनो, इथे राष्ट्रवादीकडनं माननीय छगनरावजी भुजबळ साहेब आहे, त्यासोबत शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाकडून माणिकरावजी शिंदे साहेब आहे. तर आपण जाणून घेऊया जनतेचा कौल काय आहे. नमस्कार दादा. नमस्कार दादा, तुम्ही याच मतदारसंघातले?
हां.
काय वाटतं तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये काय कोणाकडे मत राहील आता सध्याला जनतेचा कौल कोणाकडे आहे?
आता काय सध्या दोन्हीकडं सारखंच आहे वातावरण.
दोन्हीकडे सारखं आहे.
हा.
तरी पण एक साधारण काय आहे, येवल्याचा विकास झाला की नाही झाला, कसं झालं?
झालं ना, चांगलं झालं.
मग काय वाटतंय तुम्हाला, कोण येऊ शकतं असं?
आता दोन्ही उमेदवार टफ आहे, त्याच्यामुळं काय सांगता येत नाही.
दोन्ही उमेदवार करते. नमस्कार बाबा. बाबा नमस्कार. काय नाव बाबा?
आपलं काय सांगू शकत नाही.
नाही का? नमस्कार बाबा. काय नाही नाही का?
आपण नाही सांगू शकत.
तर इथं कोणी बोलायला तयार नाही, नाही का? आपण येवल्यामध्ये आलोय. नमस्कार बाबा. काय नाव बाबा तुमचं?
कचरू कटके.
काय वाटतंय त्या निवडणूक आहे आता 2024ची, आता आमदारकीची?
काय अजून काय एवढं म्हणजे खुलासा नाही बा असा.
हा
नेमकं काय असं सांगता येत नाही माझं.
तर पण कोणाला द्यायचं मत बा असं?
नाही.
हा हा, बरोबर आहे.
कोणाला द्यायचं असं?
आजी, काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला वाटतं ज्याने आता लाडक्या बहिणींचे वाटले, लाडक्या बहिणीने त्यांना निवडून द्यावा असं वाटत.
हा हा, लाडके,
मग त्यांची लाडक्या त्यांची बिचाऱ्यांची आता काय सांगावं आपण.
तुम्हाला लाडके बहिणीचे पैसे भेटले का?
मला नाही भेटेल बाबा, नाही आपल्याला नाही भेटेल.
नाही. तुमच्या सुनाला भेटले का मग?
मला सुनाला बी नाही भेटेल, सुनाला नाही भेटेल, मला नाही भेटेल, मला अनुदान बी नाही भेटलं आणि माय अजून पगाराचे बी नाही, कोणचेच नाही.
हां, तुम्ही आता येवल्यात राहिलाय?
नाही, मी राडीची.
येवला मतदारसंघात आहे का ते?
हा.
मग काय वाटतं तुम्हाला तिकडं काय गावात काय चाललंय, कोण निवडून येईल, काय असं कसं वाटतंय आता?
काय सांगावं आता गावा, मी मळ्यात राहते तेव्हा गावात काय.
तरी पण एक साधारण घरात चर्चा असेल ना तरी?
घरात मी एकटीच आहे दादा.
एकटीच आहे का?
हा.
तरी पण काय आहे साधारण तुमचं मत आहे,
लेक एक लेक सून माही तिकडे आहे पुण्याला.
काय मत काय तुमचं, कोणाकडे मत आहे मग?
हो, देऊ आम्ही आता ज्याला द्यायचं त्याला.
अजून नाही ठरवलं?
मग ठरवू, बरोबर ठरवू जा आज टायमाला.
बरं बरं.
देऊन छगन भुजबळला काय झालं?
हां, छगन भुजबळ.
छगन भुजबळला मग कोणाला द्यायचं तुम्ही सांगा.
नाही नाही, आम्ही कसं काय सांगणार?
मग बरोबर आहे.
तुमचं मताचा अधिकार आहे तो, आमचा थोडी अधिकार आहे.
नाही नाही.
तुम्ही तुमच्या मनात जो असणार त्यालाच मतदान देणार आहे.
आता ते काय म्हणते आपल्याला त्याचं समजत काय म्हणतात तू तरी काय त्याचं आपल्याला समजतच नाही तेव्हा काय.
तुम्हाला काय समजतं घड्याळ?
काही जे असन त्याला देऊ ऐन टायमाला.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
जे सांगते.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने इथं आता बरेच नमस्कार दादा. नमस्कार. काय नाव दादा तुमचं?
तुळशीराम आहिरे.
तुम्ही येवल्याचे का?
नगरसूल.
नगरसूल. काय वाटतं येवला मतदारसंघामध्ये कसं काय वातावरण कोणाचं चालू?
भुजबळ साहेब यायला पाहिजे बा, असं वाटतं.
यायला पाहिजे अशी अपेक्षा आहे तुमची?
अपेक्षा.
काय वाटतं तरी वातावरण कसं काय सध्या? काय चालू?
वातावरण तेच आहे.
तेच आहे. दादा नमस्कार. काय नाव दादा तुमचं?
पैठणकर.
पैठण. काय वाटतंय तुम्हाला? काय नाही, भुजबळ साहेबच.
भुजबळ साहेबच.
जरांगे फॅक्टर जे म्हटलं जातं की नाही का, सर्वच म्हणतात की लढत अशी टफ होईल, तर तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
हम्म. हम्म. नाही नाही, त्यात कसं झालं आहे, एक वातावरण तयार झालं आहे त्या गोष्टी.
हां, बरं.
आणि कसं आहे, साहेबांनी जे काम केलेलं आहे ते सर्वांना दिसू राहिलं आहे आणि सर्वांसाठी केलेलं आहे.
हां, बरोबर, 100%. 100%.
बरोबर नाही?
हो,
धन्यवाद.
पण ते वातावरण तयार झालं असं तुमचं मत आहे.
हो.
तर अशा पद्धतीने आहेत आपण. नमस्कार दादा. नमस्कार दादा, येवल्याचे तुम्ही?
हा, म्हणजे तसं येवल्यामध्ये येणं जाणं भरपूर आहे, मावशी आहे, सगळे नातेवाईक आमच्या इथेच.
काय वाटतं तुम्ही येवल्याचं काय वातावरण वाटतंय तुम्हाला?
आता बरेच लोक तर म्हणतात आहे की थोडंसं परिवर्तन झालं पाहिजे बुवा असं.
हां, परिवर्तन झालं पाहिजे बा.
हम्म.
म्हणजे आता सध्या विद्यमान आमदार तुम्ही खुश आहे का ना खुश आहे? काय वाटतं तुम्हाला वातावरण, जनता काय म्हणते?
जनता तर म्हणते की बुवा यंदा माणिक भाऊंना संधी देऊन बघू बुवा असं.
माणिक भाऊंना संधी द्यायला पाहिजे.
हम्म.
ठीक आहे, चालेल.
बरेचसे लोक आहेत त्यांच्या पाठीमागे.
माणिक भाऊंच्या पाठीमागे.
हो, कारण ज्यावेळेस प्रचाराचा नारळ ज्यावेळेस फुटला किंवा मग ज्यावेळेस तिकीट भरण्याची जी गर्दी बघितली ना, तो जो मॉब होता तो खूपच असंख्य पद्धतीने होता आणि त्याच्यात म्हणजे पाणी वाटप करणारे मुस्लिम बांधव होते, केळी वाटप करणारे एक सर्वसामान्य व्यक्ती होते.
हां हां हां,
म्हणजे जो आपण जो म्हणतो ना की सर्वसामान्य लोकांचा प्रतिसाद त्याच्यामध्ये मला जास्त दिसला.
तसं तुम्हाला वाटतंय की परिवर्तनाची लाट येऊ शकते असं वाटतं?
हो, येऊ शकते असं वाटतंय.
ओके, धन्यवाद. तर आपण आता पुढे जाऊया. इथं बरेच जण बसलेले नाही का. बाबा नमस्कार. काय नाव बाबा?
हा,
काय नाव तुमचं?
काशनाथ पवार.
काय वाटतं यंदा काय होईल आमदारकीला?
तर लोकांचं म्हणणं आहे काहीच भुजबळ, काहीच माणिकराव, तेव्हा नेमकं काय सांगावं आपण.
तरी एक पण साधारण काय तुमच्या घरात चर्चा काय साधारण काय चालू आहे? भुजबळ साहेबांनी विकास केलाय की नाही 15 वर्षात?
आता आता विकास झाला ना.
मग काय म्हणणं आहे तुमचं मग?
शेवटी तिकडेच जावं लागेल, भुजबळकडे जावं लागेल.
हां, भुजबळकडे जाणार. आणि ते आता वातावरण चाललंय जरांगे फॅक्टरीचं, जरांगे.
आता तो कुठे, आपण कुठे, आपण येवले, तो कुठे.
तुमचं मत याला आहे भुजबळ साहेबांना. बाबा काय वाटतं तुम्हाला?
हो, आता पाहू काय करायचं ते.
हा, अजून ठरवलं नाही का बरं?
पाहू नंतर. नाही. नाही.
जाकली मोठ 1.25 लाखाची.
हा.
हा, तर असं होतं मग. नमस्कार बाबा, काय काय नाव बाबा तुमचं?
नमस्कार. हरिभाऊ महाजन.
अरे बाबा महाजन, काय वाटतंय तुम्हाला येवल्यामध्ये काय आहे सध्या आमदारकीचं वातावरण?
येवलं तसं सारखंच वाटतं बघ दोघांचं.
तरी पण साधारण तुम्हाला काय वाटतंय
साधारण आम्ही आता खेड्यावर राहतो, निम निम दिसतंच असा अंदाज.
तुमच्या गावात काय वातावरण?
आमच्या गावात निम निमच.
निम्मा निम्माच आहे.
हा मग.
भुजबळ साहेबांनी केलाय की नाही विकास केला?
हा मग विकास केला ना.
मग कसं काय लोकांचं मत कोणाला आहे मग?
निम निम आहे ना हो.
निम्मा निम्मा.
हा.
नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
देवीदास गायकवाड, राहाडी.
तुमचं गाव कोणतं? येवला मतदारसंघातच आहे. काय वाटतंय तुम्हाला त्या निवडणुकीत आता काय आमदारकीकडनं काय अपेक्षा आहे तुमच्या?
आमदारीत काय आता तुतारी आली पाहिजे ना असा.
तुतारी आली पाहिजे. आता 15 वर्ष जवळपास आमदार होते छगनराव भुजबळ, विकास झाला का नाही काय?
हां, विकासाला काय करते?
काय विकास केला?
काय विकास झाला खेड्यावर?
काही नाही केलं.
काय विकास आहे
नाही.
नाही नाही, अहो
खेड्यावर? काय विकास
हां हां,
त्याला बोललो आता.
नाही ना.
तुमचं काय अडचणी आहे?
अडचणीचं काय नाही, अडचणीत काय नाही. आता बदल बदल पाहिजे.
नाही नाही, तसं नाही, म्हणजे काय तुमचे कामं झाले नाही गावातले, कसं काय?
कामं काहीच नाही, सामान्य माणसाचं काहीच नाही.
आम्हाला पाटाचं काम सांगेल होतं त्यांनी,
हां हां,
फक्त जातीवादाचं काम केलं त्यांनी, याच्या पलीकडे काही नाही केलं. काय तर जातीवादाचं. आणि भाजपमध्ये जायले ते, भाजपमध्ये जायला असल्यामुळं विषय संपेले त्यांच्या तालुक्यामध्ये.
बरं, म्हणजे तुमचं पवार साहेबांकडे जास्त आहे,
अनिल आरकडे. हां, अनिल.
शरद पवार साहेबांकडे,
शरद पवार
हो सर.
म्हणजे महाविकास आघाडीला तुमचं मत आहे असं.
महाविकास.
तर असे होते काकांची प्रतिक्रिया. अजून इकडं तरुण मुलं उभे. दादा नमस्कार, काय नाही दादा, पळायला लागले मुलं नाही का? म्हणजे येवल्यामध्ये अशी परिस्थिती आहे सध्याला की जास्त कोणी बोलताना दिसत नाही, ज्यांनी प्रत्येकाने आपली. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल, आपण येवला बस स्टँडवर सर्वांशी बोललेलो आहे. तर येवला मतदारसंघात लोकांचं असं म्हणणं आहे, आमचं दोन्हींशी संबंध आहे आणि कोणीवर कॅमेऱ्यावर यायला तयार नाही. म्हणजे ते म्हणताय की अजून आमचं ठरायचं आहे आणि ही लढत चुरशीची होणार आहे असं एकंदरीत वाटतंय, कारण की लोकांनी ज्यापर्यंत आम्हाला प्रतिसाद दिला त्या पद्धतीने असं वाटतंय की ही लढत माननीय छगनरावजी भुजबळ साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे माणिकरावजी शिंदे साहेब यांच्यामध्ये टफ होणार आहे. तर मित्रांनो, हा होता येवल्यातून ग्राउंड रिपोर्ट. आपण बाकीच्या ठिकाणी व्हिजिट केलं, पण प्रॉपर येवल्यामध्ये हा पहिला व्हिडिओ आहे आणि कदाचित हा शेवटचा व्हिडिओ असेल, कारण की इथले लोक कोणतीही प्रतिक्रिया. तर मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आपल्या नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.